नमस्कार. आज होती दीप अमावस्या, त्याचबरोबर आज गुरुपुष्यामृत योग पण होता. पण सकाळी सकाळी लवकर उठून मिस्टरांचा टिफिन वगैरे करून दिला होता, भाज्या वगैरे निवडून ठेवल्या आणि मुलांसाठी मेथीचे पराठे केले, केचपसोबत त्यांना खायला दिले. आणि स्कूलमध्ये केचप अलाउड नाही म्हणून थोडीशी भेंडी केली होती. शौर्यानं खाल्ली तर खाल्ली, नाही तर नाही म्हणून. तसंही त्याने एक पराठा खाल्लाच होता घरी. नंतर त्याला स्कूलमध्ये सोडून आले, स्वराजला सोडून आले, घरी आले, फरशी वगैरे पुसली, देवपूजा छानपैकी करायची म्हणून माझ्यासाठी थोडीशी भगर कुकरला लावली. चिप्स वगैरे खाण्यापेक्षा भगर थोडीशी करावी म्हणलं नाश्त्यासाठी, तर भगर केली. आणि ह्या रांगोळ्या ऑनलाईन मागवल्या होत्या मिस्टरांनी. एक ॲप आहे, त्या ॲपवरून बरंच सारं सामान त्यांनी मागवलं होतं. त्याचं अनबॉक्सिंग केलं आहे मी रात्रीच, पण ते मी दाखवेन थोड्या वेळाने. नंतर मला वाटलं की पांढरी रांगोळी आहे घरी म्हणून मी ती मागवली नव्हती, तर ती पण खराब झाली होती, पूर्ण ओली झाली होती. नंतर मग थोडीशीच भगर बनली होती, तर ती भगर खाल्ली. आणि हा साबुदाणा आणि भगर मी रात्री भिजत ठेवलं होतं, दुपारी याचे डोसे बनवायचे म्हणून. वरून थोडासा चहा घेतला. तो बाहेर पाऊस चालू होता आज सकाळी सक सकाळपासून खूप पाऊस होता, सव्वा दहा वाजले होते तोपर्यंत. मग चहा वगैरे घेतला मी आणि देवपूजा करायला घेतली. तर मी रात्री थोडीशी फुलं आणली होती. फुलं पण सणावाराच्या दिवशी एवढी फुलं छान नाही भेटत. आणि मोस्ट ऑफ the time माझा हाच प्रसाद असतो देवाला, साखर आणि शेंगदाणे. कधी कधी मी गुळ आणि खोबरं पण ठेवते, पण चतुर्थी वगैरे असेल तर. छानपैकी देवपूजा वगैरे आवरून घेतली. दारात छोटीशीच रांगोळी काढली. मला रांगोळी काढता येत नाही, पण आवडते काढायला. तर नंतर मग पाच मिनटं होती स्वराजला आणायला जायला, अकरा वाजायला, म्हणून ह्या मनी प्लांटला पाणी घालून घेतलं. त्याचबरोबर कलशातलं पाणी पण बदललं. मला आता नारळ पण बदलायचं आहे, पण तेवढा टाईमच नाही भेटत. आणि दुपारच्या पुढं मला दिवे वगैरे पण साफ करायचे होते. आणि हे कंपास बघा, स्वर शौर्याचं कंपास तुटलं. आता त्याचा बड्डे आला दोन तीन दिवसांनी, तर त्या त्याच्या बड्डेला त्याला कंपास घेईन म्हणलं. लगेच काय मी घेतलं नाही त्याला. नंतर स्वराजला आणायला गेले. अकरा वाजता त्याचं ट्युशन सुटतं, नऊ ते अकरा असतं. तर बाहेर खूप पाऊस होता, सकाळपासूनच पाऊस थोडा थोडा चालू होता. त्याला स्कूल ट्युशनमध्ये गेले, त्याला घेऊन आले आणि आल्या आल्या तो खूप खुश झालेला. खूप दिवसांनी मी आज रांगोळी काढलेली म्हणून म्हणला, मम्मी माझा फोटो काढ तिथं, म्हणून थोडासा उभा राहिलेला. आणि हे मी बॉक्स दाखवते, ह्यामध्ये बरंच सारं सामान मिस्टरांनी मागवलं होतं. त्यामध्ये होता हा चॉपिंग बो सॉरी चॉपर. तर हा जो चॉपर आहे कांदा टोमॅटो कट करायला, तर मला फार आवडला हा. तो सगळ्या सामानात तोच फक्त चांगला होता असं मी म्हणेन. आणि हे जे ॲप आहे ना, तर त्याला रिटर्न पॉलिसी नाही, त्यामुळं घेतलेलं सामान तसंच राहिलं घरी. हे असे फटाके वाजवायला तुम्हाला आवडतं का हे बबल फोडायला? आम्ही लहानपणी खूप भांडायचो हे फोडायला, आम्हाला खूप आवडतं. आणि हा जो कॉम्ब आहे ब्रश, तर हा मिस्टरांनी घेतला होता त्यांच्यासाठी, तो पण बरा आहे, छान आहे. आणि आता हे पिन कशाची होती माहीत नाही, त्याला तर सेल दिले होते ब्रशला. आणि बरंच काही काही आणलेलं होतं ह्यामध्ये. मुलांना राख्या मागवल्या होत्या मिस्टरांनी. तर ह्यामध्ये मला पहिलं कळलंच नाही काय आहे ह्या पुड्यांमध्ये. तर ह्यामध्ये हळदी कुंकू होतं आणि दुसऱ्या जे पॅकेटमध्ये होतं तर ह्या राख्या होत्या. मला वाटलं ह्या राख्या आहेत, हे दुसरं काय आहे, तर ते दुसरं हळदी कुंकू होतं आणि ह्यामध्ये चॉकलेट्स होते. तर आता हे कसे आहेत काय माहिती, अजून उघडलं नाही, ते ओपन नाही केलं. नंतर मग ही बॉटल होती, तर अनबॉक्सिंग केल्या केल्या मला ना बघितल्यावर हे खूपच वाईट वाटलं ह्याचं बघून, कारण हे प्लास्टिकचं होतं. पण ह्याची प्राईस ऐकल्यावर मला छान वाटलं. संध्याकाळी मिस्टरांनी सांगितलं फक्त एकोणतीस रुपयाची बॉटल आहे म्हणून. तर मी ही देवाचं तेल ठेवायला वापरेन, कारण खायच्या तेलाच्या तर मापाची नाही आहे ती, थोडीशी वाफ लागली का ती पागळू शकते. आणि काचेची मला वाटलं आहे म्हणून मी त्यांना घ्यायला सांगितली होती. तर हे एक घेतलं होतं, कुकरचे डबे लावायची जी तार असते, काय बोलतात त्याला, तर ते मला माझं कुकरचं बरेच दिवस झालं ते मोडलं होतं. पहिलं ॲल्युमिनियमचं होतं, ह्यावेळेस स्टीलचं मागवलं होतं. तर इतकं सारं सामान घेतलं होतं. आणि हा शर्ट दाखवते, हा फ्लिपकार्टवरून घेतला आहे, तर मी मागवला आहे हा शर्ट मिस्टरांसाठी, डबल एक्सेल आहे. खूप छान क्वालिटी आणि खूप मस्त आलं आहे. वाटलं नव्हतं इतका छान येईल म्हणून. आम्ही जास्त तर ऑनलाईन शॉपिंग करतच नाही, पण असंच टाईमपास म्हणून केलेली शॉपिंग आहे. तर खरंच ज्या गरजेच्या वस्तू आहेत तर त्या मी डायरेक्ट जाऊन दुकानातून घेत असते, कारण लागणाऱ्या वस्तू असं काहीतरी खराब लागलं की मग वाईट वाटतं म्हणून. नंतर स्वराजला एक छोटासा पराठा राहिलेला होता तर तो दिला, पराठा खाल्ला आणि मस्त असं ब्लँकेट गुंडाळून अंगाला आणि वरून डोक्याला डोक्यामध्ये थंडीचे हेडफोन घालून मस्त झोपला होता तो. त्याचं आणि शौर्याचं खरंच वेगळं वेगळं आहे. शौर्य असता तर घरभर पसारा केला असता, नाहीतर काहीतरी शोधत हुडकत बसला असता, पण हा नि खाऊन पिऊन निवांत झोपला होता. अभ्यास काय केला तो दाखवत होता. नंतर मग मी माझ्यासाठी डोसे बनवायला घेतले, तर ते भिजत ठेवलेले साबुदाणा आणि भगर मी वाटून घेतलं आणि डोसे बनवायला घेतले. त्याच्यासोबत खायला म्हणलं बटाटा करायला नको, खूप हेवी होईल म्हणून मी थोडेसे शेंगदाणे, त्याचबरोबर खोबरं आणि मिरच्या भाजल्या तेलावरती आणि मीठ घालून मस्त अशी चटणी बनवली. चटणीला फोडणीची गरज नाही पडली, चटणी खरंच खूप छान झाली होती. कुणी जिरं पण खातं, जिरं वगैरे घालतात, पण आम्ही जिरं नाही घालत. जिरं घातलं तर फोडणी देऊ शकतो म्हणून. नंतर मी थोडंसं खाऊन घेतलं आणि पाच एकला पाच मिनटं कमी असताना मी स्व शौर्याला आणायला गेले, त्याला घेऊन आले, त्याला जेवायला दिलं, मुलांना झोपी घातलं आणि मी मग दिवे साफ केले. तोपर्यंत मिस्टर पण घरी आले होते. मग आम्ही चहा घेतला मस्त आणि मी आणि माझी मैत्रीण दो दोघीजणी बाहेर गेलो होतो. तर मला ना माझं नाकातलं खूप दिवसापूर्वी मोडलं होतं, तर ते घ्यायचं होतं. म्हणजे परत पंधरा वीस दिवस झालं मोडलं होतं, पण मला घ्यायला जाणंच होत नव्हतं. आज म्हणलं गुरुपुष्यामृत योग आहे तर सोनं घेतलेलं चांगलं असतं म्हणून आम्ही घ्यायला गेलो. तर माझ्या नाकाचं होल मुजलं होतं, त्यामुळे ते बसतच नव्हतं. तर हे माझं पहिलं नाकातलं आहे, तर तर फिरकी त्यामध्ये मोडून बसली म्हणून. आणि हे मी नवीन घेत होते, तो साधा जो गुंड असतो तर तो मी घेत होते. आणि तिथं नाकातलं घेतलं, माझं पहिल्या नाकातलं मोड मोडीला दिलं. येताना फुलं नाही भेटली म्हणून हार घेऊन आलो आणि घरी आल्यावर दाखवते मी तुम्हाला. एवढंसं नाकातलं जे आहे ना खडा, तर हा मला अकराशे रुपयाला पडला आहे. आणि ह्या दीड ग्रॅमच्या रिंगा मी चौथीला असताना आम्ही फक्त अठराशे रुपयाला आमच्या बाबांनी मला घेतलेला आहे. तर महागाई किती वाढली ना. आणि जेवढा खडा मी दोनशे रुपयाला मोडला तेवढाच जर नवीन घ्यायचं म्हणलं त्यांच्याकडचा तर तो अठराशे रुपयाला होता. आणि तेवढ्याच साईजचा आपला खडा त्यांनी फक्त दोनशे रुपयाला घेतला. तर असं असतं. तर नाकातला खडा वगैरे घेऊन आले, घरी आले, दिवे सगळे जोडून ठेवले, धुतलेले होते ते. नंतर मग मी इथं कणकेमध्ये गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं गूळ घातला आणि हळद घालून मळून घेतलं दिवे बनवायला. मला अकराच दिवे बनवायचे होते, पण पीठ माझ्याकडून जास्त झालं, एकवीस दिवे होऊन पण थोडंसं पीठ उरलं होतं. तर दिवे वाफवायला ठेवले, दिवे वगैरे वाफवायला ठेवले आणि मग मुलं पण तोपर्यंत उठली होती. तर मुलांना दुपारचं जे थोडंसं डोश्याचं उरलं होतं त्याचे दोनच डोसे झाले, मुलांना करून दिले खायला. आणि तोपर्यंत दिवे वगैरे वाफवले होते, मुलांना खायला दिलं. आणि ते मग पूजा करायला घेतली मी. इथं मी थोडीशी रांगोळी काढली, त्यावरती पाट ठेवून मस्त अशी दि दिव्यांची पूजा करायला घेतली. आणि इथं जे हार आणले होते तर ते हार खूपच मोठे होत होते आणि समया ज्या आहेत माझ्या त्या उंचीला कमी आहेत, छोट्या आहेत, तर मी हार इथं छोटे करायला बघत होते. तर मला कसं बसवू तेच कळत नव्हतं आणि असं लावलं तर ते खालीच येत होतं सगळं, म्हणून हाराची जी उंची आहे तर हाराची उंची कमी करून घेतली, थोडंसं फिट्ट करून घेतलं ते, म्हणजे फुलं सगळी जवळजवळ केली, त्यामुळे त्याची उंची कमी झाली. आणि समयांना ते हार लावून छान अशी सजवून घेतले, दोन्ही समया सेम करून घेतल्या आणि पूजा करायला घेतली. तर छान वाटत होतं का, मी व्हिडिओमध्ये दाखवत होती, तर छान वाटतं का नक्की सांगा मला कमेंट करून. तर दोन्ही समया सजवून घेतल्या आणि पाटावरती वस्त्र अंथरलं, त्यावरती तांदळाची रास घातली आणि हळदी कुंकू टाकून समया ठेवल्या. त्याचबरोबर सगळ्या सगळे जे दिवे होते माझ्याकडे तीन पितळेचे आणि दोन स्टीलचे एवढेच दिवे आहेत, जास्त काही दिवे नाहीत. कणकेचे दिवे केले होते, एकवीस दिवे झाले होते. नंतर मग मी बाहेर पण दिवे ठेवले आणि गॅलरीमध्ये पण दिवे ठेवले. जे अकरा दिवे होते त्यांनी मुलांना वगैरे ओवाळलं आणि त्या दिव्यांना पण ओवाळलं आणि जे राहिलेले दहा दिवे होते तर ते गॅलरीमध्ये ठेवले, बाहेर ठेवले आणि संध्याकाळचं जेवण वगैरे केलं. आणि नंतर उद्या शौर्यच्या स्कूलमध्ये ब्ल्यू कलर डे होता म्हणून त्याला फिश बनवायचा होता, तर फिश वगैरे बनवला. तोपर्यंत रात्रीचे साडेदहा अकरा वाजले होते. चला इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Bye bye.